मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश असून भारतातील बहुसंख्य लोक हे शेतीवरती आपलं उदरनिर्वाह भागवतात. भारतातील अनेक शेतकरी आजही पारंपरिक शेती करण्यावरती जास्त जोर देतात आणि पारंपरिक शेतीच करतात. पण भारतातील असे काही शेतकरी आहेत, त्यांनी पारंपरिक शेती न करता आधुनिक शेतीच्या जोरावरती कोट्यवधी रुपयाचं साम्राज्य उभा केलं आहे. असे भारतातील सर्वात श्रीमंत शेतकरी कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये पहिल्या क्रमांकावरती एका महिला शेतकऱ्यांचा नंबर लागतो. नीतूबेन पटेल असं त्या महिला शेतकऱ्याचं नाव असून त्या गुजरातच्या आहेत. नीतूबेन पटेल यांनी नुसत्या शेतीच्या माध्यमातून शंभर कोटी रुपयाची प्रॉपर्टी उभा केली आहे. हे ऐकायला जरी खरं वाटत नसलं तरी नीतूबेन पटेल यांनी हे खरं करून दाखवलं. नीतूबेन पटेल या सेंद्रिय शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे प्रशिक्षण शेतकऱ्यांना सुद्धा देतात. शेतीच्या जोरावरती नीतूबेन पटेल यांचं वार्षिक उत्पन्न हे शंभर कोटीच्या वरती आहे. त्यामुळेच त्यांना भारतातील सर्वात श्रीमंत शेतकरी म्हणून सुद्धा सन्मान करण्यात आला आहे. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती येतात रामशरण वर्मा. उत्तर प्रदेशातील दौलतपूर येथे राहणारे रामशरण वर्मा यांनी आपल्या वडिलोपार्जित सहा एकर जमिनीपासून त्याचा विस्तार तीनशे एकर जमिनीपर्यंत केला. त्यांनी आपल्या शेतात विविध प्रकारच्या फळभाज्यांची लागवड केली. याचीच दखल केंद्र सरकारने घेऊन त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये पद्मश्री पुरस्कार सुद्धा दिला आहे. शेतीच्या जोरावरती वर्माजी यांची वार्षिक उलाढाल ही कोट्यांमध्ये आहे. युवराज परिहार. उत्तर प्रदेशातील आग्रा येथील युवराज परिहार हे भारतातील तिसरे सर्वात श्रीमंत शेतकरी आहेत. त्यांना दोन हजार बावीस मध्ये आंतरराष्ट्रीय बटाटा कॉन्फ्लेक्टमध्ये उत्कृष्ट बटाटा उत्पादक म्हणूनही गौरवण्यात आले आहे. युवराज परिहार यांची वार्षिक उलाढाल ही पन्नास कोटी रुपये आहे. त्यांनी शेतीत डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून फक्त देशातच नाही तर राष्ट्रीय पातळीवरती त्यांचं नाव केलंय. प्रमोद गौतम. महाराष्ट्रातील प्रमोद गौतम हे एकेकाळी ऑटोमोबाईल्स इंजिनियर होते. त्यांनी दोन हजार सहा मध्ये त्यांचा जॉब सोडला आणि शेतीमध्ये गेले. त्यांना सुरुवातीला शेतीमध्ये तोटाही झाला. त्यांनी हार मानली नाही आणि पुढे त्यांनी फळबाग लागवड करून त्याच्यामधून चांगला नफा मिळवला. प्रमोद गौतम यांचं सुद्धा वार्षिक उत्पन्न सध्या कोटींमध्ये आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओमधील सर्वात शेवटचे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे आहे हेलिकॉप्टर. ते शेती करण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करतात. त्या शेतकऱ्याचं नाव आहे डॉक्टर राजाराम त्रिपाठी. बिहारमधील डॉक्टर राजाराम त्रिपाठी यांच्याकडे एक हजार एकर जमीन आहे. या जमिनीवरती ते काळ्या मिरचीचं पीक घेतात. त्यांचं शेतीचं व्यवस्थापन एवढं व्यापक आहे की त्यांना त्याच्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करावी लागली. ते मा दंतेश्वरी हर्बल ग्रुपचे सीईओ आहेत. ते या ग्रुपच्या माध्यमातून त्यांचे पिकं अमेरिका आणि युरोपमध्ये निर्यात करतात आणि याच्या माध्यमातून ते वार्षिक पंचवीस कोटी रुपयाचं उत्पन्न काढतात. मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांनी दाखवून दिलंय की शेती हे फक्त उदरनिर्वाहाचं साधन नाहीये. जर योग्य रीतीने शेती केली तर त्यामधून तुम्ही कोट्यावधी सुद्धा होऊ शकता व एक यशस्वी शेतकरी बनू शकता. हे सर्व शेतकरी नवीन तरुण शेतकऱ्यांसाठी एक रोल मॉडेल आहेत. त्यामुळे आपण सर्वसामान्य शेतकरी सुद्धा योग्य मार्गदर्शनाखाली जर शेती केली तर शेतीमधून चांगलं उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.